जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आणि आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार सन्माननीय बाबाशेठ काळे यांचे सुपुत्र, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय मृण्मयदादा काळे यांचा सन्मान प्रथमतः या ठिकाणी व्यासपीठावरती संपन्न होतो. सन्माननीय उद्योगपती स्वप्नील तीर्था डेव्हलपरचे सर्वेसर्वा स्वप्नील शेठ जाधव आपणास विनंती करतो आपण समोर यावं. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी आदरणीय मृण्मयदादा काळे पाटील यांना आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी मानाचं श्रीफळ देऊन सन्मानित करूया. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी देखील केला जातोय आणि मान्यवरांचा सन्मान देखील संपन्न होतोय. तदनंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या आयोजनातून आणि ज्यांच्या संयोजनातून हा देखणा सोहळा रंगारंग क्रिकेटचा महासंग्राम रणसंग्राम गेले चार दिवस आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहावयास मिळतो आहे, ते आपल्या विभागाचे लाडके नेतृत्व श्री क्षेत्र भवानी नगरीचे आदर्श सरपंच सुकर्ता डेव्हलपरचे सर्वे सर्वा, त्याचप्रमाणे आपल्या वाफगाव पंचायत समिती गणाचे लोकप्रिय लाडके उमेदवार आदरणीय माऊली शेठ तथा ज्ञानेश्वर डेरंगे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यांना सन्मानित करण्यासाठी भोळानाथ दूध संकलन केंद्राचे सर्वे सर्व सन्माननीय वसंत शेठ कराळे आणि जळके नगरीचे माजी आदर्श सरपंच सन्माननीय सुरेश शेठ येवले, चला दोन्ही मान्यवरांना विनंती करतो आपण समोर यावं. आपल्या शुभास्ते आदरणीय माऊली शेठ डेरंगे यांना सन्मानित करावं. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करावा. सर्व युवा तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे. शतशः धन्यवाद या ठिकाणी व्यक्त केले जात आहेत. पुढील सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. महाराष्ट्र राज्य जागर संघटनेचे अध्यक्ष आणि पुणे जिल्हा शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे उपजिल्हा प्रमुख आणि आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक आमचे मार्गदर्शक आदरणीय सुदामरावजी कराळे पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. प्रसिद्ध युवा उद्योजक आदरणीय दत्ताशेठ कराळे पाटील आपणास विनंती करतो. त्याचप्रमाणे जळके यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष आदरणीय गजानन शेठ येवले आपणास देखील विनंती करतो, आपण देखील आदरणीय सुदामरावजी कराळे साहेबांना आपल्या शुभास्ते श्रीफळ देऊन सन्मानित करण्यासाठी समोर यावं. त्याचप्रमाणे पाडळी विविध कार्यकारी सोसायटीचे सन्माननीय संचालक आदरणीय संतोष शेठ पानसरे यांचा देखील सन्मान केला जातो. त्यांना सन्मानित करण्यासाठी आदरणीय रघुनाथ शेठ येवले यांना विनंती करतो आपण समोर यावं. आपल्या शुभास्ते या ठिकाणी मान्यवरांना आपण सन्मानित करावं.
कोणत्याही कार्यक्रमाची शुभ सुरुवात करत असताना मान वाढवलं जातं ते सन्मानाचं मानाचं श्रीफळ देऊन आदरणीय पानसरे महोदयांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. खरं तर आता वाफगाव ज्ञान मंदिर शाळेमध्ये देखील एक उद्घाटन सोहळा आहे. आदरणीय मृण्मय दादा आणि सर्वच मान्यवरांना त्या ठिकाणी जायचं आहे, म्हणून आपण अधिकचा वेळ आता या ठिकाणी घेणार नाही. आपण एक ते दोनच सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी या दैदिप्यमान देखण्या क्रिकेटचा रणसंग्राम महासंग्राम जो चार दिवसामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी अनुभवायला आणि पाहावयास मिळणार आहे, तो क्रिकेटचा दैदिप्यमान देखणा सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतायत. ज्यांनी माणूस ना माणूस जपला, प्रत्येकाला वाटतं मृण्मय दादा हा माणूस आपला. पुणे जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय मृण्मय दादा काळे पाटील यांना विनंती करतो या देखण्या रंगरंग सोहळ्याच्या निमित्तानं आपण सदिच्छा शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
काळ भैरवनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या जऊळके नगरीमध्ये भैरवनाथ क्रिकेट क्लबच्या माध्यमातून आपल्या या जऊळके गावामध्ये ज्या भव्य दिव्य अशा क्रिकेटच्या मॅचच्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत, त्या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपल्या गुळाणे गावचे लोकनियुक्त सरपंच माऊलीभाऊ डेरंगे असतील, त्याचप्रमाणे जागर संघटनेचे खेड तालुक्याचे अध्यक्ष सुदाम शेठ कराळे असतील आणि आमच्या पाडळी काळेचीवाडी विकास सोसायटीचे संचालक संतोषदादा पानसरे आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे सहकारी आमचे बंधू रामदादा वाळुंज असतील आणि उपस्थित सर्वच ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील या ठिकाणी क्रिकेट प्रेमी आणि उपस्थित राहिलेले सर्व या ठिकाणी क्रिकेटच्या ज्या टीम आहेत त्या सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम संपन्न होत असताना आणि याचा शुभारंभ होत असताना थोड्याच वेळापूर्वी आपण या मैदानाचं पूजन करून क्रिकेटची बॅट असेल, बॉल असेल आणि संपूर्ण ग्राउंडचं आपण पूजन झालेलं आहे आणि त्या माध्यमातून जी संधी या गावाला उपलब्ध करून ज्यांनी दिली ते आपल्या या वाफगाव गटाच्या इच्छुक उमेदवार, जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार दीप्तीताई प्रसाददादा बोगाडे असतील आणि त्याचबरोबर पंचायत समितीचे आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार सरपंच माऊलीदादा डेरंगे असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ह्या स्पर्धा पूर्णत्वास जाणार आहे. मगाशीच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे चार दिवस या मॅचचा आनंद अतिशय गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी घ्यावा आणि निश्चितपणानं जी संधी या ठिकाणी माऊली भाऊंनी आणि दीप्तीताईंनी उपलब्ध करून दिली आहे त्याचप्रमाणचं प्रेम आणि साथ देखील आपण पुढील काळात देखील त्यांना चांगल्या प्रकारची संधी द्यावी अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज खऱ्या अर्थानं आपल्या या खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आणि एक सर्व तरुण वर्गाला कुठंतरी चांगल्या प्रकारचं व्यायाम असेल किंवा या स्पर्धांसाठी एक चांगलं क्रीडा क्षेत्र तयार होणं निश्चितपणानं गरजेचं आहे. आणि पुढील काळामध्ये निश्चितच एक चांगला निर्णय घेऊन आपण या पूर्व भागामध्ये या अशा प्रकारच्या मोठ्या भव्य दिव्य स्पर्धा आणि त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा एक चांगल्या व्हाव्यात या उद्देशाने आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितच या पूर्व भागामध्ये चांगलं ग्राउंड तयार होणं गरजेचं आहे आणि ते आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने भविष्य काळात होईल देखील असा या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांचा अधिकचा वेळ न घेता मी आमच्या काळे परिवाराच्या वतीनं, आमचे वडील खेड तालुक्याचे आमदार बाबाजी रामचंद्र काळे यांच्या वतीनं या स्पर्धा भरवण्यामध्ये ज्यांचं मोठं मोलाचं योगदान आहे ते आपल्या वाफगाव पंचायत समितीचे पंचायत समितीचे उमेदवार गुळाणी गावचे लोकनियुक्त सरपंच माऊली शेठ डेरंगे असतील, सुदाम शेठ कराळे असतील आणि संतोषभाऊ पानसरे असतील, उपस्थित सर्वांच्याच वतीनं मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
शतशः धन्यवाद दादा. निश्चितपणानं अतिशय शोभामान प्रकाशमान दैदिप्य.